नमस्कार. भूमी डी एन ए टेस्टचे रिपोर्ट कोर्टामध्ये घेऊन पोचलेली असते. भूमी खूपच रक्तबंबाळ झालेली असते. भूमी रक्तबंबाळ झालेली असताना आकाश तिला सावरतो. त्याच वेळेला डी एन ए टेस्टचे खरे रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केले जातात आणि शेवटी क्षितिजा ही भूमी महाजन आणि आकाश महाजन यांची मुलगी आहे असे जज साहेब सांगतात. तेव्हा मात्र अमोलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अमोली मोठमोठ्याने ओरडायला लागते, हे चुकीचं आहे, हा निर्णय मला मान्यच नाही, ही भूमी खोटारडी आहे, तिने हे पुरावे बदलले. तेव्हा लगेच जज साहेब मोठ्याने ओरडतात, ऑर्डर ऑर्डर, जरा त्यांना गप्प करा, हे तुमचं घर नाही कोर्ट आहे आणि इथे निर्णय जो मी सांगेन तो अंतिम निर्णय. जे पुरावे दाखवले गेले त्या पुराव्यानुसारच क्षितिजा ही आकाश महाजन आणि भूमी महाजन यांचीच मुलगी आहे. तेव्हा मात्र अमोलीचा चांगला चेहरा पडलेला असतो. शेवटी जज साहेबांनी क्षितिजाची जबाबदारी भूमी आणि आकाशच्या हातात सोपवलेली असते. त्यावेळेला मात्र अमोली गीतांजलीकडे बघतच राहते. त्यावेळेला जज साहेब तिथून निघून गेलेले असतात. ॲडव्होकेट गीतांजली अमोलीला म्हणते, माझ्याकडे बघून काय फायदा, सरळ सरळ तुम्ही माझी फसवणूक केलीत, माझ्याशी खोटं बोललात आणि परत तुम्ही माझ्याकडेच बघताय. मुळात तुमची हिंमतच कशी झाली माझ्याशी खोटं बोलायची? अरे तुम्ही काय वागताय या गोष्टीचा तरी विचार करत जा कधीतरी. मुळात तुमच्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. असं वागून तुम्हाला काय मिळालं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच अमोली बोलते, ॲडव्होकेट गीतांजली मॅडम माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काहीच केलेलं नाही. Advocate Gitanjali madam please please तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, अगं बस कर गं अमोली, अजून किती फसवणार आहेस? अमोली खरंच तुझ्या फसवणुकीचा त्रास व्हायला लागलाय. खोटं बोलण्याला सुद्धा मर्यादा असते अमोली. तुला माहिती आहे की क्षितिजा आमची मुलगी आहे, तरीसुद्धा तू खोटारडेपणा करतेस. तेव्हा मात्र अमोलीला गप्प बसावं लागतं. त्याच वेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, खरंच अमोली मॅडम तुम्हाला माहिती होतं क्षितिजा भूमी आणि आकाश महाजन यांची मुलगी आहे, म्हणजे तुम्ही माझ्याशी खोटं वागलात, माझ्याशी खोटं बोललात, यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असतात, त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला मोठ्यानी अमोली बोलते, पुरे झालं. हो माहिती होतं, पण क्षितिजावरती मी मायेनं प्रेम केलंय. काही झालं तरीसुद्धा मी क्षितिजाला कधीच या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवा आणि इथल्या इथे थांबलंच पाहिजे. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद करा. हे बघ अमोली, शेवटी मी तुला सांगितलं होतं की मी कोर्टात कायद्याने केस लढेन आणि तशीच केस मी लढले, त्यामुळे तू माझ्या क्षितिजाला आता माझ्याजवळ दे, कारण तशी कोर्टाची परमिशन आहे. तेव्हा लगेच अमोली बोलते, नाही हं, मी तुझ्या क्षितिजाला तुझ्याजवळ कधीच देणार नाही. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, जर का तुम्ही काही असं केलं तर तुमच्यावरती कोर्ट केस करेल आणि त्या केसमधनं सुटणं तुमच्यासाठी मुश्किल होऊन जाईल. आणि त्याच वेळेला भूमी बोलते, मी सुद्धा केस करायला मागे पुढे पाहणार नाही, कारण माझ्यासाठी माझी मुलगी खूप महत्त्वाची आहे, प्लीज. तेवढ्यात मात्र तिथे पारितोष येतो आणि पारितोष मोठ्याने बोलतो, भूमी, आकाश, हे घ्या तुमच्या मुलीला. तेव्हा लगेच भूमी क्षितिजाला घ्यायला जाते. त्याच वेळेला अमोली क्षितिजाला पारितोषच्या हातातून खेचत घेते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली पारितोष, तू मला का आणलंस इथे? आणि खरं सांगायचं तर तुझी हिंमतच कशी झाली बोल. त्यावेळेला पारितोष कसलाही विचार न करता उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अमोलीच्या सर्वांसमोर लगावतो आणि तो तिला बोलतो, भानावर ये अमोली, कारण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. अमोली, मला तुझ्या या वागण्याचा खरंच त्रास व्हायला लागलाय, प्लीज हे सर्व थांबव अमोली. तेव्हा लगेच अमोली बोलते, काय चाललंय? मुळात मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणंच मला पटत नाही आहे आणि मला तुमच्या या वागण्याचा खूप म्हणजे खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे, प्लीज लवकरात लवकर माझा काहीतरी विचार करा.
तेव्हा मात्र अमोली खूप मोठ्याने ओरडते आणि बोलते, बस झालं, आता विषयच कट करा. काही झालं तरी मी क्षितिजाला भूमीच्या हातात देणार नाही. तेव्हा मात्र भूमीमधली आई जागी होते आणि भूमी चक्क क्षितिजावरती धावत जाते आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मला या सर्व गोष्टीचा अंदाज आलाय की आता काही झालं तरी मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आता मी शांत बसूच शकत नाही आणि लवकरात लवकर एकेकाला चांगलीच लायकी दाखवली पाहिजे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, कदाचित आता माझं वागणं चुकीचं वागेल पण एक ना एक दिवस पटेल. तेव्हा लगेच भूमी क्षितिजाला स्वतःच्या ताब्यात घेते आणि अमोलीला बोलते, अमोली मुळात तुझं वागणंच चुकीचं आहे. अमोली तू खूपच विचित्र वागतेस, तू विचारच करत नाहीयेस वागताना आणि या गोष्टीचा मला त्रास होतोय. अमोली तुझ्याशी कसं वागावं, तुझ्याशी कसं पटवून घ्यावं तेच मला काही कळत नाही. अमोली प्लीज हे सर्व थांबव आणि काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर या सर्व गोष्टी क्लिअर कर. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. जे काही आहे ते तुमच्यासमोर आहे आणि त्यासाठी मी काही करेन, पण प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता हा विषयच समाप्त आहे. तेवढ्यात मात्र पारितोष आकाश आणि भूमीला बोलतो, तुम्ही हिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, कारण हिचं वागणं हिचं बोलणं खूपच चुकीचं आहे, तिला कळतच नाही
आणि काही समजवायला गेलं तर मात्र.
काही गोष्टी नीट घडणारच नाही. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज हे सर्व लवकरात लवकर थांबवलं तर बरं होईल आणि लवकरात लवकर या गोष्टीचा विचार केला तर नीटच होईल, पण प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, कारण काही झालं तरीसुद्धा मी या गोष्टीसाठी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, जाऊ देत, मी तुम्हाला सांगतोय ना, तिला किती चिडायचंय तेवढं चिडू देत, पण तुम्ही तुमचा विचार करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोषने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.